Audio Jungle. Audio Jungle.
Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics with me. नेहमीप्रमाणे तुम्ही माझ्यासोबत करताय एन्जॉय मॅथमॅटिक्स आणि आपण स्टार्ट केलेला आहे 8 स्टँडर्डचा लेसन Area आणि त्या एरियामध्ये आपण बघणार आहोत Practice Set 15.3. याच्या अगोदर आपण पॅरेललोग्राम बघितला, ट्रॅपिझियमची कन्सेप्ट तुमची क्लिअर केली, त्यानंतर अजून बऱ्याच कन्सेप्ट तुमच्या क्लिअर केल्या. ज्या विद्यार्थ्यांनी हे व्हिडिओ बघितले नसेल त्यांनी आपल्या DS डिजिटलवरती जा, सगळे व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करा आणि तुमच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर करा. आज आपण Practice Set 15.3 मधलं सेकंड नंबरचं जे एक्झाम्पल आहे की जे बेस आहे ट्रॅपिझियम वरती ते आपण बघणार आहोत. So let's see what is the example. So our example is length of two parallel sides of trapezium. आता तुम्हाला ट्रॅपिझियम आठवत नसेल तर परत एकदा सांगते, आपण अशा पद्धतीची एक डायग्राम काढली होती, आठवते तुम्हाला ट्रॅपिझियम? ओके, मग आता ह्या ट्रॅपिझियम मध्ये काय दिलंय, आर 8.5 आणि 11.5 सेंटीमीटर रिस्पेक्टिव्हली. ह्या काय आहे त्यांच्या पॅरलल साइड्स आहेत. काय आहेत? Parallel sides. मग आता ही याला काय आहे तुमची पॅरलल आहे. मग समजा ही घेतली आपण 8.5 सेंटीमीटर आणि दुसरी पॅरलल साइड दिली आहे 11.5 सेंटीमीटर, अशा पद्धतीने दिली आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी दिले its height is 4.2 centimetre. ही आपण हाईट अशा पद्धतीने इथे ड्रॉ केली. ही हाईट किती दिली आपल्याला? 4.2 सेंटीमीटर ही हाईट दिलेली आहे. अँड फाइंड इट्स Area. आणि ह्या ट्रॅपिझियमचा आपल्याला Area फाइंड करायचा आहे. समजा आपण याला नाव दिलं P Q R and S, अशा पद्धतीने या ट्रॅपिझियमला नाव दिलं आणि आपण काय करणार आहोत आता याचा Area फाइंड करणार आहोत. मग Area फाइंड करण्याच्या अगोदर आपण काय करत असतो, तिथे गिवन लिहून घेत असतो. सो चला आपण पटापट इथे गिवन लिहून घेऊया. गिवन मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? First parallel side. Okay, so फटाफट आता माझ्यासोबत तुम्ही हे जे गिवन आहे ते लिहून घ्यायचं आहे. सो फर्स्ट पॅरलल साइड किती दिलेली आहे तुमची? 8.5 सेंटीमीटर. त्यानंतर सेकंड दिलेली आहे 11.5 सेंटीमीटर आणि तुमची हाईट तुम्हाला दिलेली आहे 4.2 सेंटीमीटर. मग आता याचा यूज करून आपल्याला काय करायचं आहे, फक्त फॉर्म्युला लिहायचा आणि फॉर्म्युलामध्ये किंमत टाकायची आहे. All of you know what is the formula for finding the area of trapezium. Area of trapezium find करण्याचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, 1/2 into sum of the length of the parallel side into height. चला आता आपण पटापट फॉर्म्युला लिहून घेऊया to find the area of trapezium. आणि आपण याच्यामध्ये आता टाकणार आहोत फक्त values. Okay, so 1/2 as it is लिहिणार आहोत. त्यानंतर तुमच्या पॅरलल साईडची सम म्हणजे बेरीज करायची आहे. तुमची फर्स्ट साईड आहे 8.5 आणि दुसरी साईड आहे तुमची 11.5, ही आपण इथे लिहून घेतली. त्यानंतर आपली हाईट तुम्हाला दिलेली आहे किती? 4.2 सेंटीमीटर ही हाईट दिलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, याची फक्त ॲडिशन करणार आहोत. 1/2 इंटू, मग आता याची ॲडिशन बऱ्याच जणांना कन्फ्यूज वाटतं, 8.5 साधी पॉईंटचं ॲडिशन सगळ्यांना येत असेल, किती?
8 plus 1 9 plus 1 10 and 1 plus 1 2, म्हणजे यांची ॲडिशन आली आहे 20. सो 20 इंटू 4.2. मग आता इथे जर भाग दिला 2 1 जा 2, 2 0 जा 0, म्हणजे आन्सर काय आला 10 इंटू 4.2. मग आता कुठल्याही संख्येला 10 ने मल्टिप्लाय करायचं म्हणजे एक 0 देणार आहोत, दिला आपण 0 आणि इथे एका डिजिट नंतर पॉईंट आहे म्हणून आपण इथे एका डिजिट नंतर पॉईंट देणार आहोत. So this is your area of trapezium. Okay, अशा पद्धतीने ह्या ट्रॅपिझियमचा तुमचा Area आलेला आहे 42 square centimetre. So I think हे एक्झाम्पल खूप सिम्पल होतं, फक्त आपल्याला तिथे व्हॅल्यू दिलेले आहे, त्या व्हॅल्यू फॉर्म्युल्यामध्ये पुट करायच्या होत्या आणि तुमचा आन्सर इझिली इथे येत आहे. सर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा व्हिडिओ हा परत रिपीट करून बघू शकता. Let's see next example of this exercise. So student, this is our second example and the last example in practice set 15.3. मग आपला 15.1, 2 and 3 सुद्धा कंप्लीट होणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट प्रॅक्टिस सेट बघणार आहोत. मग आता काय आहे लास्ट एक्झाम्पल, चला समजून घेऊया. So what is that is in PQRS is an isosceles trapezium. आता याचा अर्थ पहिले समजून घ्या. आयसोस्केल ट्रॅपिझियम, आयसोस्केल ट्रायंगल पण सगळ्यांना माहिती आहे. असा ट्रायंगल की ज्याच्यामध्ये दोन बाजू काय असतात, सारख्या असतात. समजा हा ABC आहे, त्याच्यामध्ये ही 5 सेंटीमीटर, ही 5 सेंटीमीटर आणि ही 6 सेंटीमीटर. मग याला काय म्हणणार तुम्ही, आयसोस्केल ट्रायंगल म्हणणार, कारण का याच्या दोन्ही बाजू काय आहे ते सारखे आहे. तसं ह्या ट्रॅपिझियम मध्ये सुद्धा ही साइड PS side आणि QR side या दोन्ही साइड काय दिले आपल्याला, सेम दिलेले आहे. म्हणून ह्या जो ट्रॅपिझियम आहे किंवा जो क्वाड्रिलॅटरल आहे त्याला काय म्हटलं आहे, आयसोस्केल ट्रॅपिझियम इथे या एक्झाम्पल मध्ये म्हटलेलं आहे. मग आता ते इथे काय दिलेलं आहे, लेंथ PQ दिलेली तुमची 7 सेंटीमीटर, त्यानंतर segment PM is perpendicular to segment R. बघा दिसते तुम्हाला ही जी सेगमेंट PM आहे इथे तुम्हाला डायरेक्टली ड्रॉ करून दिलेली आहे, ती ह्या जे SR आहे त्याला काय दिले आहे, परपेंडिक्युलर दिलेले आहे. त्यानंतर SM मधलं डिस्टन्स तुम्हाला 3 सेंटीमीटर दिलेलं आहे. Distance between two parallel sides, या दोन पॅरलल साइड्स मधलं डिस्टन्स तुम्हाला 4 सेंटीमीटर दिलेलं आहे आणि आपल्याला याचा काय करायचा आहे, Area फाइंड करायचा आहे. खूप सिम्पल आहे, तुम्ही छानपैकी लक्ष द्या, माझ्यासोबत सोडवा, तुम्हाला खूप इझिली 4 मार्क्स ह्या एक्झाम्पलचे मिळणार आहे. मग आता कशा पद्धतीने तुम्ही हे 4 मार्क्स मिळवू शकतात, व्हेरी सिम्पल. सगळ्यात पहिले कुठलंही एक्झाम्पल तुमच्यासमोर आलं की पहिले काय करायचं, तुम्ही गिवन लिहून घ्यायचं. गिवन असलं आपल्यासमोर की पुढे कुठली स्टेप वापरायची आहे मॅथमॅटिक्समध्ये हे आपल्याला इझिली क्लिअर होणार आहे. So let's start which is given in this example. आपल्याला काय दिलेलं आहे गिवन, चला पटापट लिहून घेऊया. सो आपल्याला दिलेलं आहे इथे लेंथ PQ दिलेली आहे, PQ is equal to 7 centimetre. अजून काय दिलेलं आहे आपल्याला इथे, then length SM पण दिलेली आहे, SM दिलेली आहे 3 सेंटीमीटर. ओके, आणि अजून काय दिलेलं आहे, segment PM is perpendicular to segment SR. आणि तुम्हाला काय दिलेलं आहे, distance between two parallel lines, ते पण 4 सेंटीमीटर आपल्याला इथे दिलेलं आहे. मग आता सगळ्यात पहिले जसं इथे त्यांनी काय दिलेलं आहे, काय दिलं आपल्याला, segment PM is perpendicular to segment SR अशा पद्धतीने दिले आहे. मग हे परपेंडिक्युलर आहे तर आपण काय करूया, अजून एक इथे परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ करून घेऊया.
मग आता ही परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ केल्यामुळे इथे काय झाला? तुमचा 90 डिग्रीचा अँगल तयार झाला. मग आता हा 4 सेंटीमीटर आला आहे म्हणून समोरचा पण काय असणार आहे तुमचा? 4 सेंटीमीटर असणार आहे. आणि हा तुम्हाला एक रेक्टँगल दिसतोय. हा रेक्टँगलमध्ये सगळ्यांना माहिती, समोरासमोरच्या बाजू काय असतात? सारखे असतात. मग तुमचा हा 7 सेंटीमीटर आला म्हणून तुमची समोरची बाजू पण 7 सेंटीमीटर आपल्याला मिळाली. त्यानंतर ही PM तुमची 4 सेंटीमीटर आली म्हणून तुमचा क्यू, इथे आपण एक नाव देऊया QN समजा, मग QN पण किती आली आपली? 4 सेंटीमीटर. अशा पद्धतीने आपण काय करूया? लॉजिक वापरून हे एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. सो आपण काय केलं आता इथे? ड्रॉ, फर्स्ट स्टेपमध्ये draw QN perpendicular to segment SR. SR ला आपण काय केलं? ही एक परपेंडिक्युलर ड्रॉ केली आपण, ते तिथे मेन्शन केलं. Therefore length of PM, मग PM आपल्याला किती त्यांनी दिलेली होती? 4 सेंटीमीटर. मग लेंथ PM जर 4 सेंटीमीटर आहे तर लेंथ तुमची QN पण किती आलेली आहे इथे? 4 सेंटीमीटर. हे सगळ्यात पहिली आपल्याला ही व्हॅल्यू इथे मिळालेली आहे. आता बघा, या फिगरमध्ये तुम्हाला दिसतंय का, दोन ट्रायंगल तयार झालेले आहे. कुठले? PMS आणि QNR असे दोन राईट अँगल ट्रायंगल इथे तयार झालेले आहे. ठीक आहे. मग आता आपण इथे करूया, ह्या दोन ट्रायंगलची नावं घेऊन घ्या. Triangle PMS and triangle QNR are right angle triangle. हे राईट अँगल ट्रायंगल इथे काय मिळालेले आहेत. मग आता आपण इथे काय करणार आहे? आपल्याला ही साईड मिळालेली आहे, ही साईड मिळालेली आहे, ही साईड पण आपण फाइंड करू शकतो, परंतु आपल्याला काय करायचं आहे? फक्त ट्रॅपिझियमचा एरिया फाइंड करण्यासाठी ही साईड आणि ही साईड यांचं मेजरमेंट आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मग आता ही 3 सेंटीमीटर आलेली तर ही 3 सेंटीमीटर तुम्ही अंदाजे म्हणू शकतात, पण त्या मॅथमॅटिक्समध्ये प्रत्येक गोष्टीला प्रूफ लागत असतं. त्याच्यामुळे आपण काय करूया? हायपोटेनस साईड टेस्ट या दोन्ही ट्रायंगलसाठी अप्लाय करूया. By hypotenuse side test in triangle PMS and triangle QNR already आपल्याला दिलेला आहे. That is काय दिलंय? हायपोटेनस, शॉर्टकट लिहिते, hypotenuse PS congruent hypotenuse QR, हे दोघं कॉन्ग्रंट आहे हायपोटेनस साईड टेस्ट. आणि कुठली अजून एक कॉन्ग्रंट साईड तुम्हाला दिलेली आहे? That is PM congruent QN, कारण आपल्या दोघांचं मेजरमेंट इथे सेम मिळालं. Side QN, okay, both are 4 centimeter. मग आता आपण म्हणू शकतो by hypotenuse side test triangle PMS and QNR are congruent. मग आपण ते पटापट लिहून घेऊया.
तर मग बघा, आता हा ट्रायंगल काय आलेला इथे? हायपोटनस साईड टेस्टने कॉन्ग्रंट आलेला आहे. मग आता साधी गोष्ट आहे की ही साईड कॉन्ग्रंट आहे, ही साईड कॉन्ग्रंट आहे, त्यानंतर ही पण कॉन्ग्रंट आहे आणि ही पण कॉन्ग्रंट आहे. मग राहिली कोणती तुमची? SM. Therefore it is 3 centimeter, that's why NR is also 3 centimeter. अशा पद्धतीने आपल्याला कशाचं मेजरमेंट मिळालेलं आहे? That is segment SM is equal to 3 centimeter, then segment NR is also 3 centimeter. हे मेजरमेंट पण आपल्याला मिळालेलं आहे. चला, आपण जाऊया आपल्या पुढच्या स्टेपकडे. सो स्टुडंट, तुम्ही एक ऑब्झर्व केलं का? इथे बघा, आता आपण हे दोन राईट अँगल ट्रायंगल झाले तुमचे. त्यानंतर इथे एक रेक्टँगल तयार झालं. तुम्हाला मी अगोदरच सांगितलं, याची ही आणि ही साईड सेम आली, ही आणि ही साईड सेम आली. Therefore in rectangle PQNM, PQNM, okay, so length or you can say side PQ congruent side what is MN, both are what? Both are 7 centimeter, both are 7 centimeter. Okay, and here is PM and QN already they are same. Okay, now we have to find the area of trapezium by using only formula. आता आपल्याला सगळ्या व्हॅल्यू मिळालेल्या आहे. आपण जर याची ॲडिशन करून मिळाली तर ह्या पॅरलल साईडची पण तुम्हाला लेंथ मिळणार आहे आणि दुसऱ्या पॅरलल साईडची लेंथ ही ऑलरेडी 7 सेंटीमीटर हे आपल्याला माहिती आहे. मग आता फक्त आपल्याला काय करायचं आहे, इथे काय करायचं आहे, तुम्हाला फॉर्म्युला लिहायचा आणि किंमत टाकायची. मग आता पहिले आपण काय करूया, या SR ची लेंथ काढून घेऊया. So length of SR is equal to कशी काढणार, ही SM plus length MN plus length NR, या सगळ्यांची जर आपण ॲडिशन केली, किती येते तुमची addition? 3 plus 7 plus 3. What is 7 plus 3? 10, 10 plus 3 13. 13 centimeter मिळालेली आहे आपल्याला ह्या पूर्ण दुसऱ्या पॅरलल साईडची लेंथ. मग आता याची 13 मिळालेली आहे, याची 7 मिळालेली आहे, म्हणजे आपण काय करू शकतो, आता फॉर्म्युला लिहून किंमत काढू शकतो. Let's see the last step. आपण इथे लिहिलेला आहे फॉर्म्युला आणि आता आपल्याला टाकायचे आहेत फक्त values. Okay, so 1/2 into sum of the length of parallel side. पहिली किती आहे 7, दुसरी किती आहे 13 आणि तुमची हाईट आलेली आहे किती 4 सेंटीमीटर. ओके, सो की हे किती आलं 1/2, 13 आणि 7 किती आले तुमचे 20 आणि हे किती आले 4. सो 2 1 जा 2, 2 2 जा 4 आलेले आहे. So it is 20 into 2 is equal to किती आले आहे 40 स्क्वेअर सेंटीमीटर.
क्लिअर? अगदी सोपं आहे. अशा पद्धतीने हे 4 मार्क्स तुम्हाला या ट्रॅपिझियमचे मिळणार आहे. खूप सोपं आहे. पहिले काय करा तुम्ही, याच्यामध्ये ही एक दिलेली आहे, आपण ही परपेंडिक्युलर ड्रॉ करून घेतली, त्यानुसार ही 4 सेंटीमीटर हो ही 4 सेंटीमीटर करून घेतली. त्यानंतर पुढे काय केलं आपण, हे दोघं काय आहे, तुमचे राईट अँगल ट्रायंगल आहे, ते आपण हायपोटेनस साईड टेस्टने दाखवून घेतले. मग तुमची ही 3 सेंटीमीटर आणि ही 3 सेंटीमीटर आली. त्याच्यानंतर पुढे हा रेक्टँगल आहे, ह्याची 7 आणि ही 7 आली, हे पण आपण शो केलं. त्याच्यानंतर ही पूर्ण SR आपण याची ॲडिशन केली आणि नंतर फॉर्म्युला लिहिला आणि फॉर्म्युलामध्ये फक्त किंमत टाकली. आणि अशा पद्धतीने ट्रॅपेझियम, कुठलाही ट्रॅपेझियमचं क्षेत्रफळ किंवा Area जे आहे तुम्ही ह्या फॉर्म्युल्याचा यूज करून काढू शकता. सो I think तुम्हाला हे एक्झाम्पल कळलं असेल, तुम्ही एक स्क्रीनशॉट घेऊ शकता. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी DS डिजिटलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि बघत राहा DS डिजिटलचे सगळे व्हिडिओ. आणि तुम्हाला अजूनही आपल्या DS learn with fun ह्या चॅनलवर गेले नसाल तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, त्यावरती जा, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायला मिळतील. अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय स्टुडंट्स.